मी तुझ्या सर्व समस्यांचे निदान आहे. तू पूर्णपणे ज्याला कधी समजलंच नाही, असे समतेचे एक विधान आहे. कधी वेळ भेटला तर एकदा मला नक्की वाचून बघ. मी तुझ्या देशाचे, हा मी तुझ्याच देशाचे संविधान आहे. देशातील विषमतेवर केलेला शेवटचा वार मी, छत्रपतीची निष्पक्ष अशी तलवार मी, महात्मा फुलेंच्या शिक्षणाचा वारसा आहे, आंबेडकरांच्या विचाराचा मी एक आरसा आहे, सावित्र्याच्या विचारांनी दिलेलं एक दान आहे, हा मी भारताचं संविधान आहे. पूर्वीच्या काळी जात आणि धर्माने आपल्या समाजाला असे काही ग्रासले होते. जातीभेद, अस्पृश्यता, निरक्षरतेनेही सर्वांना त्रासले होते. पण माझ्या निर्मात्यांनी सर्वांना सोबत घेऊन वास्तव काही अशा प्रकारे बदलून दाखवले, ज्यांच्या पिढ्यांच्या नियतीत लिहिले होते आयुष्यभर चप्पल शिवणे, आज त्यांनाही कलेक्टरच्या खुर्चीवर बसून दाखवले. आयुष्य गेले ज्यांचे गावाबाहेर मेलेले जनावर ओढण्यात, आज ते देशाची अर्थव्यवस्था ओढू लागले. समाजाने बनवलेले अनैतिक नियम ते संविधानाच्या मदतीने पावलं पावली तोडू लागले. हा समाज देत होता मला देशद्रोहाचा दाखला. चरित्रावरही वारंवार त्यांनी माझ्या डाग टाकला. तरीही फक्त तुझ्या अस्मितेसाठी, तुझ्या स्वाभिमानासाठी, तुझ्या हक्कासाठी आंबेडकर रात्र रात्रभर जागला. ना पितृसत्तेमध्ये हक्क कुठला, मुलींसाठी पुढच्या लाईन्स. ना पितृसत्तेमध्ये हक्क कुठला, ना शिक्षणाचा कुठला अधिकार होता. तुझ्या मुक्ती मुक्तपणे हसण्याचा, बोलण्याचा, फिरण्याचा, शिकण्याचा प्रत्येक गोष्टीचा या समाजाला एकेकाळी विटाळ होता. त्यांनी खूप समजवलं मला, तुला काय गरज आहे संपत्तीची, काय गरज आहे शिक्षणाची, चूल आणि मूल इतकीच तुझी नियती आहे. जिला तुम्ही समाजाचं उद्याचं भविष्य म्हणता ती आमची कालची सती आहे. तुम्ही बात करता समतेची, परंतु काही गावात अजूनही स्मशाने सुद्धा वेगळी दिसतात. अजूनही कळाले नाही, जर आरक्षण हे प्रत्येक क्षेत्रात आहे, मग झाडू खात्यात एकाच जातीचे लोक का असतात? आर्थिक आणि सामाजिक विषमता हे कुठे ना कुठे आपल्या देशाचे सत्य आहे आणि ते हटवण्यासाठी दिलेलं आरक्षण हे एक मात्र एक निमित्त आहे. संविधानाला नाव ठेवणारे आणि नंतर पैसा घेऊन मत देणारे संविधानासोबत किती इमानदार आहे? संविधानाला नाव ठेवणारे आणि नंतर पैसे घेऊन मत देणारे संविधानासोबत आज किती इमानदार आहे? आज तुमच्या या देशाच्या परिस्थितीला संविधान नाही तर तुम्ही स्वतः निवडून दिलेले संविधानाला वापरणारे हात जबाबदार आहे. तुम्ही स्वतः निवडलेले संविधानाला वापरणारे हात जबाबदार आहे. Thank you.